हाय हॅलो सर्वांना, तुम्ही सर्व कसे आहेत? मी पण मस्त आहे, तुम्ही पण मस्त असणार. आणि माझे यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे आहे रात्रीचं व्हिडिओ, जेव्हा दिवाळीचे एक दिवस अगोदर जेव्हा मी साडी नेसवायला देवीला जाते. मी तुम्हाला सांगितलं होतं मी 11:30 वाजता आलेली मार्केटवरून, जेवण वगैरे बनवलं, त्याच्या आधी मी साडी नेसवायला गेली. तर हा तेव्हाचा व्हिडिओ आहे. देवीचं तुम्हाला फोटो नंतर दाखवते की कशी साडी नेसवत आहेत मी. त्याच्यानंतरनी मग सकाळ झालेली, तर 10 वाजता मला हा पार्सल आलेला. पार्सलचा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवत आहे. खूप सुंदर होता हा ड्रेस, तुम्ही बघू शकतात. कलर वगैरे सर्व एकदम मस्त आलेलं, वर्क पण मस्त आलं, दुपट्टा तर एकदम मस्त आलेला आहे. तुम्ही घेऊ शकता. तसं छोटे मोठे फंक्शनला घालायला खूप सुंदर आहे. प्लस जसं आता सण असेल, सणाच्या दिवशी आपल्याला नवीन कपडे घालावे लागतात, तुम्ही ह्या ड्रेस घालू शकतात. आणि हे ड्रेस घालून तुम्ही आरामाने कामं पण करू शकता. साडी घालून जसं काम होत नाही, तर तुम्ही हे ड्रेस घातल्याच्या नंतर तुम्ही आरामाने काम करू शकता. खूप सुंदर वर्क वगैरे होतं, कलर कॉम्बिनेशन होतं आणि साईज एकदम परफेक्ट आलेली होती. तर तुम्ही घेऊ शकता. 600च्या आतला ड्रेस आहे, मिशोवर मागवलेला आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर प्लीज मला कमेंट्स करा, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करणार आहे, तुम्हाला लिंक भेटून जाणार आहे. खूप सुंदर ड्रेस आहे, अजून पण आहे, आउट ऑफ स्टॉक नाही झालेला आहे. ज्यांना पण हवं असेल त्यांनी घेऊ शकतात. याच्यामध्ये 2 कलर आहे, तुम्हाला जे आवडलं ते घेऊ शकतात. तर प्लीज ज्यांना पण पाहिजे असेल त्यांनी मला कमेंट्स करा, ठीक आहे. तर नंतरचं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय आवडले ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे की तुम्हाला काय काय आवडलं आहे. आणि नंतरनी दुपार झालेली होती, तर दुपारी आम्ही हे रांगोळी काढलेली होती. ही माझी बेबीने रांगोळी काढलेली, माझी बेबी ओन्ली 5 इयर्सची आहे, तिने ही रांगोळी काढली. ही मी काढलेली होती आणि बाजूवाली भाभीनी ही रांगोळी काढली होती. असं करून आम्ही अशी रांगोळी काढली होती आमच्या फ्लोअरला. आणि हे जे तुम्ही लक्ष्मीचे पाय बघता ते माझ्या बाबूनी काढली होती आणि ही सामनेवाली आंटीनी काढली आणि ही बाजूवाली भाभीनी. म्हणजे आम्ही 4 फ्लॅट आहे, 4 फ्लॅटवरती फॅमिली राहते, म्हणजे लेडीज लोकं राहतात, फॅमिली राहते. तर आम्ही चारीनी वेगळी वेगळी अशी रांगोळी काढलेली होती. खूप सुंदर रांगोळी काढलेली होती. तुम्हाला कोणती, आणि वरती माझ्या हसबंडनी असं कंदील लावलेला होता दिवाळीचा. तर तुम्हाला कोणती रांगोळी आवडली आहे प्लीज कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि जे एक आंटी आहे त्यांनी तांदूळाचे पाणीची रांगोळी काढतात, ते तांदूळचे पाणी करून त्याला वाटून, तर तशी त्यांनी रांगोळी काढलेली होती, का की त्यांना ही रांगोळी येत नाही, ठीक आहे. आणि आम्ही काढून देऊ शकतो त्यांना, पण कसं आहे ना, दिवाळीला सर्वांना आवडतं आपल्या आपल्या दरवाजेवरती आपण रांगोळी काढा, आपण आपल्या फ्लोअरला सजवायचं, त्याच्यामुळे आम्ही काय काढत नाही, ते आंटी स्वतःच काढतात. बाकीच्या टायमिंगला मी चारी ठिकाणी बॉर्डर वगैरे करून देते. नंतर हे आम्ही मंदिरामध्ये, म्हणजे दिवाळीच्या दिवशीचं आहे, आम्ही मंदिरामध्ये कोणती साडी नेसवली तुम्ही बघू शकता. तर दिवाळीच्या दिवशी कोणीतरी साडी दिलेली होती, तर मी ही साडी नेसवली होती दिवाळीसाठी, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर साडी होती. आणि ज्यांना द्यायची असेल सणांना त्यांनी अगोदर आम्हाला सांगतात की आम्हाला दिवाळी लक्ष्मीपूजनला मी साडी म्हणजे ही माझी साडी नेसवा, मी साडी देणार आहे. तर तसे प्रकाराने आमच्या इकडचे बिल्डिंगचे जे बायका आहेत, ते लेडीज लोक आहेत, ते साडी देतात, मग मी तसे प्रकाराने साडी नेसवते. तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनची साडी ह्यांनी दिली होती, त्यामुळे मी ह्यांची साडी नेसवलेली होती. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकाराने देवीला रेडी केलेलं आहे.
आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक मराठी मुलगी पुढे जायचा प्रयत्न करत आहे तर तिला पुढे जाऊ द्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी साडी नेसवलेली होती, खूप छान होती आणि ही साडी सर्वांकडे असणार आहे. आणि कोणाकोणाकडे ही साडी आहे प्लीज मला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. नंतरनी माझ्या हसबंडनी आणि माझ्या बाबूनी माझी गाडीला वॉश केलेलं, स्वतःची गाडीला वॉश केलेलं. नंतरनी दिवाळीची रांगोळी काढायची होती, ती ही माझी बेबीने अशा प्रकाराने दिवाळीची रांगोळी काढलेली आहे. पहिले मी तिला काढू दिली की मन भरेपर्यंत तिने काढली, त्याच्यानंतर मी स्टार्ट केलेली होती रांगोळी. तरी तिने मला खूप खूप म्हणजे खूप त्रास दिलेला, मम्मा मला पण रांगोळी काढायची. आणि खाली जे माझी वहिनी राहते त्यांच्या घरी मी रांगोळी काढली, का की त्यांना इतकं जमत नाही, त्यामुळे मी रांगोळी काढून दिली होती त्यांना. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर माझी बेबीची रांगोळी संपली, मग आम्ही स्टार्ट केलेली होती रांगोळी. तर तुम्ही बघू शकतात आम्ही कसे प्रकाराने. आणि 2 दिवस दिवाळी होती त्यामुळे समोरचेवाले जे भाभी आहेत त्यांनी एक दिवस आधी दिवाळी सेलिब्रेशन केलं, आम्ही नेक्स्ट डे केलं. तर तुम्ही बघू शकता माझे हसबंड नेहमी नेहमी प्रत्येक वर्षी माझे हसबंड दिवाळीची पूजा व्यवस्थित मांडतात. तर हे वेडीला पण त्यांनीच मांडली आहे. तर बघू शकतात किती छान प्रकाराने देवीची लक्ष्मीपूजनची तयारी करतात ते. गणपती बाप्पांना कसं पानांवरती बसवलं, सजून कमळाचं फूल केलेलं होतं त्यांनी. लक्ष्मीजीसाठी पण कमलाचं फूल करून त्याच्यावरती त्यांना बसवलेला होता. पूर्ण तयारी झालेली होती. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तयारी झालेली. इथं माझी रांगोळी पण कंप्लीट झालेली होती. बाजूवाले भाभी आणि मी मिळून आम्ही दोघींनी कोणी कलर करायचं, कोणी रांगोळी टाकायचं, असं करून आमचा फ्लोअर सजवलेला होता. ते बोलत होते कधी आज कॉम्पिटिशन असती तर आपणच जिंकले असते का की आपला फ्लोअर खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता हे प्रकाराने आम्ही आमच्या फ्लोअरला सजवलेलं होतं आणि खूप सुंदर दिसत होतं. वातावरण इतका छान झालेला होता ना, मन आपलं घर एकदम स्वच्छ राहिलं ना तर आपलं मन पण प्रसन्न असतो. तर खूप सुंदर घर आमचं वातावरण झालेलं आणि घर वगैरे खूप सुंदर दिसत होते. मी कशी तरी पटापट पटापट रांगोळी टाकली होती, का की माझी बेबीमुळे मी खूप लेट झाली, का की ती मला सांगत होती मम्मा आज तुम्ही टाकणार तेव्हा मला पण रांगोळी बनवायची, तुम्ही बनवणार तेव्हा मला पण बनवायची, असं करून तिने मला खूप त्रास दिलेला होता. तर इथं रांगोळी माझी कंप्लीट झालेली होती. रांगोळी कंप्लीट झाल्याच्यानंतर आम्ही काय केलं, प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी इतकी मेहनत केलेली आहे आणि आवडलं असेल तर नक्की एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब करून जावा प्लीज. जे न्यू मेंबर असेल त्यांनी माझी फॅमिलीला जुडायचं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या माझे चॅनलला, ताकी तुम्हाला पूर्ण नोटिफिकेशन भेटून जाणार आहे. आणि माझी बेबीने बघा किती म्हणजे रांगोळी टाकलेली आहे. 5 वर्षाची माझी बेबी आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे लक्ष्मीचे पाय माझ्या बाबूने टाकलेले होते. तांदूळाची रांगोळी समोरची आंटीने टाकलेली होती आणि हे रांगोळी आम्ही दोघींनी मिळून टाकलेली होती. तर तुम्हाला कोणती रांगोळी आवडली, कशी आवडली तुम्ही बघू शकता. आणि बघा माझी बेबी मला सारखी सांगत होती मी तुमची रांगोळी पुसून टाकणार आहे, मी तुमची रांगोळी पुसून टाकणार आहे अशी सांगत होती. बाजूवाली भाभीचे जाऊला मुलगी झालेली होती, त्यामुळे ते सुतकसारखं असं काहीतरी फॉलो करतात, त्यामुळे त्यांनी दिवाळी सेलिब्रेट नाही केलेली. तर तुम्ही बघू शकता त्यांनी दिवे लवकर लावलेले होते. ते बोलले मला पूजा नाही करायची आहे, का की आमच्या घरी बेबी झाली तर थोडंसं असं पाडतात. तर तर त्यांचे दिवे लवकर लागलेले होते, माझे दिवे मी लेट लावलेले. का का की मला माझ्या बेबीला, बाबूला सर्वांना रेडी करायचं होतं, त्यांना कपडे काढून द्यायचे होते, मग मला रेडी व्हायचं होतं, त्यामुळे थोडंसं आम्ही लेट झालेली दिवे लावायला. पण टायमिंग मुहूर्तच्या हिशोबाने बरोबर केलेलं आहे आम्ही. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर आमचं फ्लोअर झालेलं आहे. आवडलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही बघितलं असेल UP बिहारचे लोक यूट्यूबवरती खूप पुढे गेलेले आहे. का का की ते लोक त्यांना सपोर्ट करतात आणि आपले मराठी लोक थोडेसे पाठी आहे. का का की आपले मराठी लोक सपोर्टच करत नाही. तर माझी फक्त एकच इच्छा आहे की प्लीज मराठी लोक पण तुम्ही पण सपोर्ट करा सर्वांना. तुम्ही दुसऱ्यांचं चांगलं केलं तर आपलं पण चांगलं होणारच आहे नक्की एक दिवस. तर तुम्ही बघू शकता आमचा फ्लोअर असं दिसत होता, मी व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही बघा कसं दिसतोय आणि आवडलं आहे का तुम्हाला? आवडलं असेल तर नक्की एक कमेंट, चांगली सुंदर कमेंट्स करा, ज्याच्याने मला खूप आनंद झाला पाहिजे की हां. नंतरनी बाबूला कपडे काढून दिले, दिदाला कपडे घातले, तर फोटो काढायला रेडी झालेले होते ते. तर मी त्यांचे फोटोशूट करून टाकले होते, का की मुली नंतरनी वेळ भेटणार नाही. मग नंतरनी मी रेडी झालेली होती. तर तुम्ही बघू शकता की मी त्यांचे फोटो काढले. नंतर माझे हसबंड पण रेडी होऊन आले, तर मी बोलली आणा मी तुमचं पण फोटो काढून देते. नंतर माझ्या बाबूच्या हाताने सर्व पूजा होते. प्रत्येक वर्षी माझा बाबूच पूजा करतो. जेव्हापासून बाबू आलेला आहे आमच्या घरी तेव्हापासून माझा बाबूच पूजा करतो. म्हणजे 5 वर्षाचा झालेला होता तेव्हापासून तोच पूजा करतो, 5-6 वर्षापासून. तर तुम्ही बघू शकतात खाली ज्यांना मी राखी बांधते, ज्यांना भाऊ मानलेले त्यांना मी बोलवलं होतं आरती करायला, तर ते पण आले. तर मी खूप खुश झालेली की अरे वा ते पण आलेले, एका शब्दाने आलेले ते. तर त्यांना पण आरती दिलेली होती आम्ही करायला. बघू शकता तुम्ही की माझी बेबी पण आरती करते. आम्ही सर्वांना आरती दिली, सर्वांनी खूप सुंदर प्रकाराने आरती केलेली होती. बघू शकता तुम्ही ते जे मानलेले भाऊ आले होते त्यांनी पण आरती केलेली आणि मला खूप छान वाटलं ते आले, त्याच्यामुळे मी त्यांच्या एंट्रीचा पण व्हिडिओ काढलेला होता. अशा प्रकाराने आम्ही सर्वांनी आरती केलेली आणि माझा भाऊ इथे खूप सुंदर आरती बोलतो, तर आम्ही सर्वांनी टाळ वाजवलेली होती आणि तो आरती बोलत होता. खूप सुंदर आरती बोलतो, त्यामुळे त्यालाच दिलेलं होतं आरतीचं काम. तर तो आरती बोलत होता आणि आम्ही टाळ वाजवत होते. अशा प्रकाराने खूप सुंदर प्रकाराने आमची पूजा संपली आहे आणि एकदम मन प्रसन्न होऊन जातं कधी आपली पूजा वगैरे सर्व काम आपलं जे व्यवस्थित टायमिंगला झालं, व्यवस्थित झालं ना, तर खूप छान वाटतं. त्याच्यानंतर आम्ही खाली गेलेली होती मी आणि माझी फॅमिली, पूर्ण गाडी वगैरे जी आमची गाड्या आहेत त्यांची पूजा करायला तुम्ही बघू शकतात. हे फॅमिली कार आहे. नंतरनी माझ्या हसबंडची गाडी, माझी गाडी, माझ्या भावाची गाडी, सर्वांची आम्ही पूजा केलेली होती. तर तुम्ही बघू शकतात कशा प्रकाराने मी पूजा केलेली आहे आणि खूप सुंदर आणि टायमिंगला सर्व कार्यक्रम संपला होता. आमचं जे काम होतं आमचं पूजापाठचं ते सर्व आम्ही खूप टायमिंगला आणि व्यवस्थित करून घेतलेला होता. आणि तुम्ही इथं बघू शकता जेव्हा आम्ही मार्केटला गेले ना तेव्हा आम्हाला फुलं खूप स्वस्त भेटलेले होते. आता ते का भेटले मला काहीच माहीत नाही, पण स्वस्त भेटले त्याच्यामुळे आम्ही भरपूर फुलं घेतलेले होते. आणि ते फुलांचं माझ्या हसबंडनी काय केलं तुम्ही बघू शकतात. आणि माझे केस पण जळालेले होते. मी माझे केस कसे जळाले ते पण तुम्ही हे व्हिडिओमध्ये बघू शकतात. त्यामुळे तुम्ही फुल व्हिडिओ बघा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथं मी माझ्या गाडीची पूजा करते, then त्याच्यानंतर मी माझ्या हसबंडची गाडीची पूजा करणार आहे. त्याच्यानंतर मी माझ्यावरती फुलांची बारिश होणार आहे. तुम्ही बघू शकता पाऊस कसा पडणार आहे फुलांचा. खूप सुंदर प्रकार आणि हा मला व्हिडिओ खूप आवडलेला. वरतून माझ्या हसबंडनी फुलांची बारिश केलेली आहे आणि मी खाली इथं पूजा करत आहे. इतका सुंदर वातावरण झालेलं मला खूप इथं मी खूप हॅप्पी झालेली होती आणि मग मी वहिनीला सांगितलं तुम्ही पण या आणि खूप मजा आलेली इथे. तुम्ही बघू शकता आता फुलांची बारिश होणार आहे. खूप सुंदर प्रकाराने झालेला. I think तुम्हाला पण आवडला असेल व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की मला सांगा कमेंट्स करून आणि काय काय चुकलं आहे माझं ते पण तुम्ही मला सांगा की ताई तुम्ही असं करा, तर मला काही राग वगैरे येणार नाही, पण चांगले कमेंट्स करा तर मी पण खुश होणार आहे. तर हे प्रकाराने आम्ही अशी पूजा केलेली होती. माझ्या हसबंडने बघू शकता तुम्ही किती फुलांची बारिश केली. नंतर मी ते वहिनीला बोलवलं या तुम्ही पण, ते पण आले. मग आम्ही आमची गाडी फॅमिली गाडी होती त्याच्यामध्ये आम्ही फोटो काढलेले आहे. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर वातावरण होतं दिवाळीचं. आणि दिवाळीमध्ये सर्वांना जे राग वगैरे असतं ते निघून गेलं असतं मनाचं, काहीच ठेवायचं नसतं. खूप सुंदर प्रकाराने पूजा करा, सर्वांशी हसून बोलून राहा. वर्षामध्ये एकदा आलेला हा सण सर्वांच्या मनामध्ये एकदम लायटिंगसारखं जगमग जगमग करतो. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित राहायचं आहे आणि काहीच सोडायचं म्हणजे खूप आनंदाने राहायचं. फटाके वगैरे फोडा, जे तुम्हाला पाहिजे तसं रेडी व्हा, सर्व व्यवस्थित करायचं आहे. कोणीच असं विचार करू नका अरे एका तासासाठी काय रेडी व्हायचं, असं कधीच विचार, मी तर कधीच विचार करत नाही की अरे काय रेडी व्हायचं. मी एकदम व्यवस्थित रेडी होते आणि मला आवडतं रेडी व्हायचं. तुम्ही बघू शकतात. तर माझी अशी इच्छा आहे प्रत्येकाने अशी सेलिब्रेट करायचं, रेडी वगैरे व्हायचं, व्यवस्थित घर वगैरे रेडी करायचं, तुम्ही रेडी व्हायचं, आपल्या मुलांना रेडी करायचं. तुम्ही बघू शकता इथं मी अनार घेतला आहे. अनारची आतिषबाजी आम्ही करणार आहोत दोन्ही मिळून. आणि माझी खूप इच्छा होती की आम्ही असे व्हिडिओ काढायचे किंवा असे फोटो काढायचे, तरी पण नाही जमले का की आम्ही खूप लेट झालेले होते. आणि तुम्ही बघू शकता इथं अनार लावलेला होता ना, त्याचं ते फुटला अनार, तर ते माझ्या केसांमध्ये आलेलं त्याचं पूर्ण, तर माझे केस इथं जळालेले होते. तुम्हाला बघायला भेटणार आहे, नक्की बघा आणि बघा कसे माझे केस जळालेले आहेत. खूप इथं माझा मुलगा आहे तो मला सांगतोय तुझ्या केसांमध्ये फटाका पडला, तर बघा इथं मी काढत होती फटाका. नंतर मी माझी फ्रेंड माझ्या वहिनीच्या घरी जाऊन मी फोटो काढलेले. मग परत मी फटाके वाजवलेले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी वाट बघा. बाय.